गिरीश भाऊ महाजन, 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 गिरीश भाऊ महाजन. ओ! ओ!
गिरीश महाजन साहेब, काल तुम्हाला जो मतदारसंघातल्या लोकांनी इंगा दाखवला तो तर खरं आधी दाखवला पाहिजे होता. अरे, लाज वाटली पाहिजे की ज्या लोकांनी आपल्याला 30-30, 25-25 वर्ष आमदार म्हणून, मंत्री म्हणून संधी दिली, मुख्यमंत्र्याच्या, उपमुख्यमंत्र्याच्या जवळचा मंत्री, आमदार म्हणून संधी दिली, एकदा नाही तर दोनदा कॅबिनेट मंत्री केलं, ग्रामविकास सारखं खातं असताना जर तुम्ही तांड्याला पाड्याला न्याय देऊ शकत नाही तर मला असं वाटतं ही योग्य वेळ आली, तुम्ही थांबा आता तरी. आणि नाशिकच्या कुंभातल्या भ्रष्टाचाराची विष्ठा तुम्ही खाल्ली आणि माझ्या बंजारा समाजाच्या नावाने देखील गोदरीत तुम्ही कुंभ भरून तिथे देखील तुम्ही शेण खाल्लं, त्यामुळे तुम्हाला आमचा हा बंजारा, हे तांडा तुम्हाला माफ करणार नाही. त्यामुळे तुम्ही आता स्वतःहून स्वेच्छानिवृत्ती घेतली तर बरं आहे, नाहीतर जन आंदोलन तुम्हाला थांबवल्याशिवाय राहणार नाही.